मित्रांनो, या राशींवर कायम प्रसन्न राहतात गणपती बाप्पा. कायम राहते गणपती बाप्पांची विशेष कृपा. छप्पर फाडकर मिळते धनदौलत. ज्योतिषशास्त्रानुसार बारा राशींमधून प्रत्येक राशीवर कोणत्या ना कोणत्या देवी देवतांची विशेष कृपा राहते. तसेच या काही राशी गणपती बाप्पांच्या प्रिय राशी आहेत, त्यांच्यावर गणपती बाप्पा कायम आपली कृपादृष्टी ठेवतात. चला तर मग कोणत्या आहेत त्या गणपती बाप्पाच्या प्रिय राशी जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्मात गणेशाला प्रथम पूज्य मानले जाते. गणेशाच्या पूजेशिवाय कोणतेही कोणतेही शुभ कार्य पूर्ण होत नाही. गणपती बाप्पाची विधिवत पूजा केल्याने शुभफळांची प्राप्ती देखील होते असंही सांगितलं जातं. तसेच बिघडलेली कामे कामे पण पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार बारा राशी कोणत्या ना कोणत्या देवी देवतांशी संबंधित असतात. अशाच काही राशी आहेत ज्यांच्यावर गणपती बाप्पा कायम आपला आशीर्वाद, कृपादृष्टी ठेवतात. या राशींना कधीही धन दौलतांची कमी पडत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मेहनतीच्या जोरावर ते सफलता प्राप्त करतात. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत गणपती बाप्पांच्या प्रिय राशी आणि कोणत्या राशींवरती गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद, विशेष कृपादृष्टी राहते, त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये कायम आनंदच आनंद येतो. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा गणपती बाप्पा मोरया. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीचा स्वामी ग्रहांचा सेनापती मंगळ आहे. अशातच या राशीच्या लोकांवर गणपती बाप्पांची विशेष कृपा राहते. तसेच या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ अवश्य प्राप्त होते. त्याचबरोबर या राशीला कधीच धनाची कमतरता भासत नाही. कायम त्यांना सुखसमृद्धीची प्राप्ती होते. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या कृपेने करिअर, व्यवसायात कायम खूप लाभ पाहायला मिळतो. तसेच गणपतीच्या बाप्पाच्या कृपेने त्यांच्या घरात आनंदाचे वातावरण राहते. गणपती बाप्पा मेष राशीच्या लोकांवर कायम प्रसन्न राहतात आणि आपला आशीर्वाद त्यांना देतात, ज्यामुळे आयुष्यात त्यांना कुठल्याही प्रकारची समस्या, संकटे त्यांच्यावर येत नाहीत. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांनी गणपती बाप्पाची विशेष कृपा व्हावी म्हणून गणेश उत्सवाच्या या दहा दिवसांच्या काळामध्ये गणपतीला मोदकाचा नैवेद्य अवश्य नैवेद्य अवश्य दाखवावा. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. या ग्रहाचा अधिपती भगवान गणेशाला मानलं जातं, कारण ते पण बुद्धी आणि विवेक यांचे देवता मानले जाते. अशातच या राशीच्या लोकांवर गणेशाची विशेष कृपा राहते. या राशीच्या लोकांना खूप प्रगतीच्या सोबतच धनलाभ पण होऊ शकतो. तसेच भगवान गणेशाच्या कृपेने मिथुन राशीच्या लोकांना भगवान गणेश प्रत्येक संकटांना दूर करण्यासाठी मदत करतात.
भगवान गणेशाच्या कृपेने मिथुन राशीच्या लोकांचा समाजामध्ये मान सन्मानामध्ये वृद्धी होते. तसेच समाजात तुमची प्रशंसा देखील केली जाते. घरामध्ये आणि नात्यामध्ये देखील तुम्हाला मान सन्मान दिला जातो. तुमच्या शब्दाला किंमत दिली जाते. त्याचबरोबर लोक तुमचा सल्ला देखील घेतात. मिथुन राशीचे लोक भगवान गणेशाची विशेष कृपा मिळावी म्हणून गणेश उत्सवादरम्यान भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करा. त्यामुळे तुम्हाला विशेष फळाची प्राप्ती होऊ शकते. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीचा स्वामी सुद्धा बुध आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांवर सुद्धा गणपती बाप्पांची विशेष कृपा कायमच राहते. या राशीच्या लोकांना गणपती बाप्पाच्या कृपेने कधीही आर्थिक तंगीचा सामना करावा लागत नाही. तसेच जीवनात येणाऱ्या प्रत्येक समस्या समाप्त होतात गणपती बाप्पाच्या कृपेने. प्रत्येक कामात सफलता प्राप्त होते. तसेच तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होण्यासोबतच आर्थिक स्थिती चांगली सुद्धा राहते. त्याचबरोबर शिक्षणाच्या क्षेत्रात सुद्धा खूप लाभ मिळतो. तसेच व्यवसायात देखील गणपती बाप्पाच्या कृपेने प्रगती पाहायला मिळते. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना सुद्धा गणपती बाप्पाच्या विशेष आशीर्वादाने प्रगती होते. गणपती बाप्पाची विशेष कृपा प्राप्त व्हावी म्हणून कन्या राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत दुर्वा किंवा हिरव्या वस्तू जसे की सुपारी, फळ अर्पण करावे. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांवर सुद्धा गणपती बाप्पा मेहरबान राहतात. या राशीचा स्वामी आहे मंगळ. भूमिपुत्र मंगळात उत्साहाचे सृजन एकदंतामुळेच आले होते. या कारणामुळे या राशीच्या लोकांवर सुद्धा गणपती बाप्पांची विशेष कृपा राहते. या राशीचे लोक थोडे आक्रमक स्वभावाचे असतात. अशातच गणपती तुमच्या क्रोधाला नियंत्रित करण्यात तुमची मदत करतात. त्याचबरोबर या राशीच्या लोकांची बिघडलेली कामे सुद्धा गणपती बाप्पा यशस्वीरित्या मार्गी लावतात. त्याचबरोबर विघ्नहर्ता तुमच्या प्रत्येक कष्टाला दूर करतात. गणपतीच्या कृपेने घरात आनंदाचे वातावरण देखील राहते आणि नातेसंबंध अधिक दृढ होतात. तसेच गणपतीच्या कृपेने तुमच्या बिझनेसमध्ये देखील तुम्हाला प्रगती पाहायला मिळते. शिक्षण क्षेत्रातही प्रगती पाहायला मिळते. आयुष्यात गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या फक्त आनंदच आनंद येतो, आनंदाचे वारे वाहतात. गणपती बाप्पाची विशेष कृपा व्हावी यासाठी तुम्ही या दहा दिवसांच्या काळामध्ये गणपतीला मोतीचूर लाडू अर्पण करू शकता. त्यामुळे तुम्हाला शुभफळाची प्राप्ती होऊ शकते. तर मित्रांनो, या होत्या गणपती बाप्पाच्या चार प्रिय राशी ज्यांच्यावरती कायमच गणपती बाप्पांची विशेष कृपा राहते. गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद त्यांना कायमच प्राप्त होतो. त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना सकारात्मक बदल, प्रगती, यश, सुख, समृद्धी पाहायला मिळते. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
फेसबुकवरती तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.